आणि आपला खेड तालुका आमच्या शेजारी 10-15 किलोमीटरवरती खेड सिटी MIDC सुद्धा आहे. हे सगळं विकासाचं आणि कॉन्क्रीटचं जंगल उभं करीत असताना, इतक्या सगळ्या गोष्टी आपल्या तालुक्यामध्ये होत असताना तालुक्यामध्ये जी विकासाची परिस्थिती, मला असं वाटतं की जर तुम्हाला मोजायची असेल तर 4 कॉन्क्रीटचे रस्ते झाले 100-200 फूट आणि मोठ्या मोठ्या इमारती उभ्या राहिल्या म्हणजे काय विकास झाला असं नाही, तर तो विकास खळदकर वस्ती, ढेरंगे वस्ती, नरवडे वस्ती, दुसरा आरोडे वस्तीचा गुळानी ते आरोडे वस्ती, त्यानंतर गुळांकर वस्ती आणि रानबाई वस्ती. 75 वर्ष भारताला स्वातंत्र्य मिळून झाले, अनेक आमदार झाले, अनेक खासदार झाले, अनेक सरपंच झाले, पण तरी सुद्धा आमच्या गावच्या रस्त्यांची परिस्थिती तशीच आहे. गावामध्ये पावसाळ्यामध्ये जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये लोकांना पिण्याच्या पाण्याला टँकर आणावा लागतो, अशी आमची परिस्थिती आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला, हे सगळ्या परिस्थितीवरती आपल्याला खऱ्या अर्थानं तुम्ही तालुक्याचं नेतृत्व करणारच आहात. आम्ही तुमच्या मागे आहे आणि अण्णा तुमच्या सोबत आहे. तर
गरजेचं आहे. तळागाळातून विचार करायचा म्हटलं तर आम्ही लहानपणापासून पाहतोय अण्णा की आम्ही लहान असताना तालुक्याचे आमदार होते महर्षी साहेबरावजी सातकर, साहेबरावजी बुट्टे पाटील, ह्यांनी लोक जपली, माणुसकी जपली, लोक जोडली आणि समाजाला एकत्र घेऊन, समाजाला बरोबर घेऊन काम केलं. पण आत्ताची वस्तुस्थिती अशी, काम कमी, प्रसिद्धी जास्त, पेपरबाजी. कद से बड़ा नहीं होता सुधीर भाऊ, नहीं वो पद से बड़ा होता है, जो सबकी मुश्किलों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. आपल्या भावी वाटचालीसाठी आणि चांगल्या कामासाठी आपल्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर या ठिकाणी आपलं मनोगत.
येणारी जी निवडणूक आहे, पवार साहेबांनी तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि कर्मधर्म सहयोगानं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची स्थापना झालेली आहे. आणि मला तर नक्कीच वाटतंय की येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये खेड तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचा आमदार हा निश्चित असेल. आणि मी गुळाणी ग्रामस्थांच्या वतीनं, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व जनसमुदायाच्या वतीनं भाऊ आपणास एक शब्द देतो की महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल, ज्याला संधी मिळेल, त्याच्या पाठीशी या गावातील 90% जनता, 10% पुढारी जर सोडले तर 90% जनता, सर्वसामान्य जनता महाविकास आघाडीच्या पाठीशी असेल.
या गाव दौऱ्याचं प्रकर्षाने हरिभाऊचं जे काही आहे उद्देश होता तो त्यांनी साध्य केलेला आहे असं मला म्हणता येईल. कारण गाडीतून उतरल्याबरोबर सुधीर भाऊंनी आणि अण्णांनी जे पाहिलं गाडीतून येताना तेच हरिभाऊला फक्त दाखवायचं होतं असं मला वाटतंय. आणि पुढच्या याच्यासाठी त्यांनी ती आत्ताच तयारी करून ठेवलेली की काय काय करायला पाहिजे आपल्याला, त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाही. त्याच्याही आणि सुधीर भाऊंच्या सगळ्यांच्या याला शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
सगळे नेते येतात, सांगतात आम्ही करतो आम्ही करतो, कोण करत नाही. आता तुम्ही आलात, आता माझं माहेर असल्यामुळं मला जास्त काही बोलता येत नाही. मला सासरं बघायचे, गावं बघायचं आहे, तुम्हाला सगळ्यांना बघायचे. त्यासाठी मुंगसेभाऊला एकच विनंती, माझा पुतण्या हरिप्रसाद यांनी हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने हातात घेतलेलं आहे. मला त्याचा अभिमान आहे. तुम्ही त्याला साथ देऊन आमच्या गावचा विकास कसा करेल, आता तो सरपंच पदाला उभा राहणारच आहे, आम्ही सगळे त्याच्या पाठीमागे आहोत.
ती खळदकर ढेरंगे नरवडे वस्तीवरती तालुक्याचं नवीन नवं नेतृत्व यांचं आगमन झालेलं आहे आणि आगमनातून त्यांचं आगमन येताना ते अगदी ठेचाळत आलेले आहेत आमच्यापर्यंत. आता मला बाकीचा विषय नाही काही सांगायचा तुम्हाला. भाऊ, तुम्ही यायच्या अगोदर अनेक वेळा इथं राजकीय नेतृत्व येऊन गेले, तालुक्याचं नेतृत्व येऊन गेलेलं आहे आणि ह्या रस्त्याबाबत कशी आमची फसवणूक चालवली. 3 वेळा नारळ फुटलाय आमच्या रस्त्याचा, 3 वेळा. तालुक्याच्या प्रतिनिधीच्या मंडळींच्या हस्ते सुद्धा फुटला, पण एक गट हाताशी धरायचा आणि दुसरा गट बाजूला ठेवायचा, असं निधी टाकायचा आणि दुसऱ्या गटाला पुढं करायचं, आडवे यावा त्यांना आडवे व्हा, निधी परत पाठीमागं. तर मला एकच सांगायचे की तुम्ही उद्या हे नेतृत्व सांभाळताना सर्वसामान्य जनतेचा खरा अंतःकरणातून खरा विचार करायचा आणि खरा विचार करून खरा न्याय द्यायचा. प्रशासनाचे अधिकारी आहेत ना, हाताशी धरायचे, कुठंतरी काहीतरी आडवं बोट घालायचं आणि फक्त मंजुरी, ह्या वस्तीला रस्ता मंजूर, त्या वस्तीला रस्ता मंजूर, नळ योजना मंजूर, पण जे काय आडवे बोट घालणारे आहेत त्यांनाच पाठीशी घ्यायचं आणि एकही काम धसाच लावायचं नाही. अशा कारणास्तव आमचा रस्ता खरा खरा रस्ता रखडला ह्या कारणामुळे. याला जबाबदार राजकीय नेतृत्व आहे, तालुक्याचं नेतृत्व जबाबदार आहे.
तालुक्याचं नेतृत्व जर जबाबदार नसेल तर प्रशासनाला अगदी एका मिनिटात सरळ करून आम्हाला आमचा रस्ता अधिग्रहित नकाशातला रस्ता आहे, दुहेरी साखळीचा 60 फुटाचा रस्ता आहे, आम्हाला 60 नको, आम्हाला काय करायचे 20-25 फुटाचाच रस्ता द्या. पण संबंधित जे काय शेतकरी आहेत एका बाजूनी फक्त तोंडावर सांगायचं ए असं तसं अमुक तमुक, ती पार्टी तिकडे जाऊन भेटली का तुम्ही असंच करा. अशा पद्धतीत आज इतके आम्ही हाल अपेष्टा सहन करतोय. गेल्या 1.5 वर्षापूर्वी आता आमचे हाल आम्हालाच माहिती, मोटार सायकल तर जातच नव्हती, इकडं तिकडं दुसऱ्या तिकडे माळांनी ओढ्यांनी कसे कसे गेलो आता आमचं आम्हाला माहिती येते. तरी पण गावातल्या नेतृत्वाला समजलं नाही की बुवा यांच्या काही समस्या आहेत त्या सोडवा, कशा सोडवल्या पाहिजेत. तर तुम्हाला आता माझं एवढंच समजा म्हणणं आहे की तुम्ही उद्या तालुक्याचं नेतृत्व सांभाळताना अगदी सर्वसामान्य माणसांच्या जनतेच्या भावना सांभाळून योग्य न्याय द्या. आम्हाला तर द्यालच द्याल, पण आमच्यासारखे अनेक जे काही इकडं तिकडं जे काही गुंतलेली मंडळी आहेत यांच्यासाठी सुद्धा चांगला न्याय द्या आणि प्रशासन धारेवर धरा. प्रशासनाची
15-20 दिवस इथं जे होतो दिवाळीमध्ये, तर एका माजी सरपंचाने सांगितलं माझी तयारी, पण दुसऱ्याने सांगितलं की हे नाही जमणार. तर मला एक माझ्या लक्षात आलं की कुणी काही असू द्या, मला मगाशी गावामध्ये काही लोक म्हणले असं कुठं असतं का, आपलं गाव तुम्हाला माहिती आहे. हा म्हटलं मला माहिती आहे गाव, पण मला एक माहिती आहे की तुम्ही माळकरी आहे की नाही, तुम्हाला गंध लावलेला आहे, विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होता, वारीला जाता, पण तुमचा आतला पांडुरंग जो आहे तो जागा केला पाहिजे. आणि त्या पांडुरंगाला हात घातल्यानंतर जो आपल्यासाठी काही करील त्याच्यासाठी आपण काही केलं पाहिजे, त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आपला जसा हरिभाऊ आता त्या पद्धतीने उगवतं नेतृत्व आहे. आणि <clears throat> मला असं वाटतं की अशा आता ते काही असा एक विषय होता त्याच्यामध्ये एक दोन कार्यकर्ते असे भेटले की हा उगवतं नेतृत्व, कोवळं पोरगं कशाला त्याचं म्हणजे जिंदगी खराब करता, असं नाही केलं पाहिजे. ते काय आम्ही म्हटलं नाही. तो UPSC MPSC करणारा मुलगा आहे, त्याचा अभ्यास झाला, म्हणजे घटनेचाच अभ्यास झाला आहे, बऱ्याच गोष्टी इतिहास भूगोल नागरिकशास्त्र बऱ्यापैकी त्याचं झालं असेल असं मी गृहीत धरतो, त्याच्या चर्चेतून मला ते जाणवतं. आणि मग अशा नेतृत्वाला जर त्याच्यामध्ये आवड असेल तर त्याला आपण चालना दिली पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी ठीक आहे, काय हरकत नाही. आणि त्याची अशी इच्छा होती की आपल्या गावासाठी त्याला उभं राहायचे, तर आपल्या सगळे वस्ती, खळदकर वस्ती असेल, नरवडे वस्ती असेल, ढेरंगे आणि गाव, अशा सगळ्या लोकांचं जे अशा पद्धतीने की जे गावामध्ये चाललंय ते काय बरोबर नाही, तेही अशा पद्धतीने एकत्र येऊन काही गावाचं हित करतील असं काही दिसत नाही, म्हणजे आज तरी परिस्थितीमध्ये. म्हणून
आज तुमच्या सर्वांच्या समोर संपन्न होत आहे. गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी त्यांना मी वाकून नमस्कार करतो.
आता हरीनी मगाशी सांगितलं, आम्ही ज्यावेळेस इकडं गाडी वळवली त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की हरीच्या डोक्यामध्ये नक्की काहीतरी वेगळं दिसतंय. कारण की 2-4 वेळा मला तो म्हटला की आमचा भाऊ रस्ता करायचाच, कसल्या परिस्थितीमध्ये आपल्याला रस्ता करायचाच. तर आज ज्यावेळेस वरती येताना ते निश्चितपणाने जाणवलं की खूप दयनीय अवस्था आज तुमची या ठिकाणी आहे. आणि खरोखर मगाशी आमचे माऊली शेठ, दोन्ही माऊली शेठ गाडीवरती पुढं बसले होते आणि ते येताना पडले असते अक्षरशः. हे मी माझ्या डोळ्यांनी स्वतः पाहिलं ते, परंतु दुर्दैवानं असं काही घडलं नाही. पण हा जो विकास तुमचा खुंटलेला आहे, हा विकास कशामुळे खुंटला, तर ह्याची सर्व माहिती तुम्हा ग्रामस्थांना असणार आहे. तुमच्या अंतर्गत काही वाद असतील, अंतर्गत काही हेवेदेवे असतील, तर त्याच्यामध्ये मी जास्त खोलवर जाणार नाही आहे. परंतु शासकीय लेवलवरती ज्या ज्या ठिकाणी मदत होईल, ज्या ज्या ठिकाणी काही काम करता येईल त्या ठिकाणी निश्चितपणे तुमच्या रस्त्याचं काम मार्गी लावण्याचं हरिप्रसाद असेल, आपले सर्व ग्रामस्थ असतील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी 100% केलं जाईल, अशी मी सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला आज या ठिकाणी आश्वासन देतो. तुम्ही तुम्हाला राजकारणामध्ये प्रवेश जरी केलेला असेल, उद्या भविष्यामध्ये राजकारणामध्ये संधी भेटली नाही भेटली तरी त्याचं दुःख कधी राहणार नाही. परंतु मी माझी सेवेकरी जी संस्था आहेत, मी सेवेकरी सोशल फाउंडेशन जे आहेत त्याच्याबरोबर मी कायम तुमच्याबरोबर संघटित राहील. भविष्यामध्ये पवार साहेबांसाठी आज आमच्यासारख्यांचा जीव तुटतो, पवार साहेबांसाठी तुटतो, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. आणि आम्हाला तुम्ही बोलवलं, आमचा सर्वांचा त्या ठिकाणी आज हुरडा पार्टी झाली, तर मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
मग ग्रामस्थांच्या माध्यमातून असेल, महिला प्रतिनिधी म्हणून महिलांच्या माध्यमातून असेल, जे या गावाच्या भूमीमध्ये वाढले आणि शिक्षणाने ज्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलं ती शैक्षणिक क्षेत्रामधली मंडळी असू देत, किंबहुना ग्रामीण भागामध्ये अशा या खडतर परिस्थितीमध्ये सुद्धा पारंपरिक आपली शेती करत असताना शेतीच्या माध्यमातून आलेल्या अनुभवातून आजपर्यंत ज्यांनी प्रपंच आपला सगळा वाढवला ते शेतकरी ज्येष्ठ मान्यवर, मग त्यामध्ये तानू अण्णा ढेरंगे, बाळासाहेब ढेरंगे, बाळशीराम मांजरे, दादासाहेब आरुडे, पंढरीनाथ ढेरंगे, संदीप ढेरंगे सर, <clears throat> Nandkumar Khalatkar sir, Purushottam Khaladkar chairman, Alkatai Khaladkar chairman, Satyavan Khaladkar, Sandeep Pingale sir, Bhagat sir, Tushar Katore, Mauli Dherange, Khandu Gulankar, Dasharath Walunj, Shivaji Dherange. खरं तर नंतर आलेली नावं याच्यामध्ये जरी नसली तर ती आलेली सर्वच मान्यवर मंडळी आणि ज्यांनी या गाव भेटीचं खऱ्या अर्थानं आयोजन केलं ते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे सोशल मीडियाचे, ज्यांना आम्हाला या ठिकाणी तालुक्याच्या माध्यमातून असेल संधी देण्याचं काम झालं, ते आपल्या सर्वांचे तरुण तडफदार, ज्यांना खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांची परिस्थिती ज्ञात आहे आणि काही करण्याची धमक त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या असणाऱ्या परिस्थितीतून निर्माण केली, ते हरिप्रसादजी खळदकर असतील. या माध्यमातनं ज्यांना ज्यांना बरोबर आम्ही घेऊन चाललोय त्यामध्ये ज्यांनी आत्ता मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, खरं तर सुधीर भाऊ मुंगसे हे नाव आपल्याला आत्ता या ठिकाणी ऐकायला मिळालं असेल. यापूर्वी व्यवसायातून असणारा जो काही कौटुंबिक वसा वारसा आणि त्या माध्यमातनं त्यांची चाललेली कौटुंबिक प्रगती इथपर्यंतच ते आपल्याला ज्ञात कदाचित, त्यामुळं आज ते ज्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या समोर आले, मी सेवेकरी, एक सुंदर नाव त्यांनी त्या संस्थेला प्राधान्यानं दिलं की काही जरी असलं तर त्याच्यामध्ये सेवाभाव सर्वात प्रथम, आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या भावनेतनं त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या समवेत या फाउंडेशनची निर्मिती केली असेल. ही करत असताना तुम्ही त्यांच्या मनोगतातून ऐकलं असेल की मला काही पैसे कमवण्यासाठी राजकारणात यायचं नाही, मला माझ्या कुटुंबाचं नाव, जसं बैलगाड्यामध्ये किती मोठा बैलगाडावाला असला तर त्याला किती त्या ठिकाणी बक्षीस मिळतं, परंतु त्याहीपेक्षा त्याचं नाव संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये कसं होईल, कारण बैलगाडा हा आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये जास्त आपल्याला ऐकायला मिळतो. छकडीचे गाड्या वगैरे असतात तिकडं सांगली कोल्हापूर साईडला आपण ऐकतो की अख्ख्या मैदानामध्ये त्या छकड्या पळवल्या जातात, परंतु बैलगाड्याचं जे खरं प्रस्थ आहे ते आपल्या भागामध्ये उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर आणि काही प्रमाणात मावळ अशा पद्धतीने अधिकचं आपल्याला पाहायला मिळतं.